Ambernathमध्ये संदलमध्ये फोडलेल्या फटाक्यामुळे एका महिलेचा डोळा निकामी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. उलन चाळ परिसरात घडलेल्या या घटनेप्रकरणी Ambernath पोलिसांनी संदलाच्या आयोजकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. Ambernathमध्ये सध्या गैबनशहा वलीबाबांचा उरूस सुरू आहे. या निमित्तानं नेताजी मार्केट परिसरातील एकता मित्र मंडळाच्या वतीनं शुक्रवारी संदल म्हणजेच मिरवणूक काढण्यात आली होती. ही संदल उलनचाळ परिसरातील मन्नत हॉटेलजवळ आली असता संदलमध्ये सहभागी असलेल्या एका तरुणाने तेथे फटाके लावले. यातील एक फटाका उडून तिथून जाणाऱ्या मल्लमा चलवादी या महिलेच्या उजव्या डोळ्याला लागला. यात त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत होऊन डोळा निकामी झालाय. या घटनेनंतर मल्लमा यांना तातडीने मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलिसांनी या संदलचे आयोजक एकता मित्रमंडळ आणि फटाका फोडणाऱ्या अज्ञात तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
एकता मित्रमंडळाची संदल ही उलनचाळ मन्नत हॉटेलजवळ आली असता त्यातल्या एका उत्साही कार्यकर्त्याने एक फटाका लावला. त्या फटाक्याचं जे मागील माती असते ती उडून मल्लम्मा चलवादी नावाच्या महिला या घरी जात होत्या, त्यांच्या उजव्या डोळ्याला लागला आणि त्या जखमी झाल्या. आपण तात्काळ दखल घेऊन सदर महिलेचा जबाब नोंद करून Ambernath पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर क्रमांक 472/25 BNS कलम 125, 125(1), 288 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा 33(1), 131 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदरचा गुन्हा हा संदलाचे आयोजक आहेत त्याच्यावर व एक अज्ञात जो फटाकाधारी होता ज्यांनी फटाका उडवला तर त्याच्यावर दाखल करण्यात आला आहे. तर या बाबतीत तपास चालू आहे. फटाका ज्यांनी उडवला त्याचा शोध घेऊन पुढील कारवाई आमच्यातर्फे चालू आहे. सध्या महिला जे जे रुग्णालय येथे उपचारकामी त्या गेलेले आहेत, तरी पुढील त्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.